Abhishek Sharma, वय वर्ष चोवीस. काल या तरुणानं हजारो भारतीय क्रिकेट रसिकांची मन जिंकली. कारनामाच तसा केलाय गड्यानं. कालच्या त्याच्या एकोणचाळीस बॉल्स चौऱ्याहत्तर रन्सच्या खेळीने भारतानं पाकिस्तानला स्वस्तात घरी पाठवलं. पाकिस्तानी बॉलर्सच्या डिवचा डिवचीला हा भाऊ मात्र फुलटून अडला. हॅरिस रौफच्या डोळ्यात डोळं घालून त्यानं त्याचा अक्षरशः माज मोडला आणि भारताला मॅच जिंकून दिली. सध्या दुबई इथं सुरू असलेल्या आशिया कपमध्ये या तरण्या पोरानं भल्या भल्यांची अक्षरशः जिरवली आहे. त्याचं कारण म्हणजे हा भाऊ भारताचा एकेकाळचा सुपरस्टार क्रिकेटपटू युवराज सिंगच्या तालमीत तयार झालाय. आता वस्तादानं एक काळ गाजवलाय म्हणल्यावर पट्ट्याला सुद्धा त्याचे रंग दाखवले पाहिजेतच की. म्हणूनच आपण आजच्या या व्हिडिओत अभिषेक शर्मानं पाकिस्तानी बॉलर्सना कशा पद्धतीनं दिवसा ढवळ्यात चांदण्या दाखवल्या याबद्दल जाणून घेणार आहोत. शिवाय युवराजच्या तालमीत ह्यो गडी कसा काय तयार झाला याची सुद्धा थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. आशिया कपची सुपर फोरची मॅच भारतानं टॉस जिंकून पहिली फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. पाकिस्ताननं पहिली बॅटिंग करताना वीस ओव्हरीत पाच विकेट घालून एकशे एकाहत्तर रन्स केल्या. त्यानंतर मैदानात आले भारताचे स्टार ओपनिंग बॅट्समन शुभमन गिल आणि Abhishek Sharma. या सलामी जोडीनं मैदानात आल्या आल्याच फायरिंग करायला सुरुवात केली. एका एका बॉलरचा नुसता घाम काढला. पहिल्या तीन चार ओव्हरीत तर पाकिस्तानला काही विकेट मिळतच नव्हती. मग गप्प असतील ते पाकिस्तानी बॉलर कसले, त्यांनी भारतीय बॅट्समनला मग डिवचायला सुरुवात केली. भारताच्या डावातल्या पाचव्या ओव्हरीत हॅरिस रौफ बॉलिंगला आला. त्याच्या ओव्हरमध्ये या दोघांनी मिळून बारा रना चोपल्या. आपल्याला इतका मार बसला हे रौफला चांगलं झोंबलं. त्यानं अभिषेकला डिवचायला सुरुवात केली. पुढे जाऊन शिवीगाळ आणि गरमागरमी इतकी वाढली की दोघेही आमने सामने आले. शेवटी अंपायरला मध्यस्थी करून परिस्थिती नियंत्रणात आणावी लागली. या मॅटरचा व्हिडिओ सोशल मीडियावर सुद्धा चांगलाच व्हायरल झाला आणि फॅन्स लोकांना आणखी एक नवीन विषय चघळायला मिळाला. पण एवढा मॅटर होऊन सुद्धा अभिषेक शर्मानं आपल्या खेळावरचा फोकस मात्र थोडा सुद्धा ढळू दिला नाही. फक्त चोवीस बॉल्समध्ये त्यानं पन्नास रना चोपल्या. त्याच्यासोबत मिळून शुभमन गिलनं सुद्धा सत्तेचाळीस धावांची महत्वपूर्ण खेळी केली. या जोडीनं एकशे पाच रन्सची शतकी पार्टनरशिप करून भारताला मजबूत स्थितीत नेलं. पण शेवटी गिलला बाद करत पाकिस्ताननं भारताला पहिला धक्का दिलाच. पुढे जाऊन तिलक वर्माच्या महत्वपूर्ण तीस रनांच्या जीवावर भारतानं पाकिस्तानचा पराभव केला. भारताने एकशे बहात्तर धावांचं लक्ष अठरा पूर्णांक पाच ओव्हरीत आणि चार विकेटच्या मोबदल्यात पार केलं. पण या मॅचमध्ये तरण्या अभिषेकची खेळी मात्र अक्षरशः महत्वपूर्ण ठरली. मंडळी, मॅच संपल्यानंतर हे प्रकरण इथंच थांबलं असं वाटत असतानाच अभिषेक आणि शुभमन यांनी त्यांच्या सोशल मीडिया पोस्टवर पाकिस्तानींना मिरच्या झोंबवल्या.
त्याचं झालं असं की मॅच दरम्यान पाकिस्तानी प्लेयर्सनी भारतीय खेळाडूंना वारंवार डिवचण्याचा प्रयत्न केला. म्हणजे पाकिस्तानच्या साहिबजादा फरहाननं तर अठ्ठावन्न रन्स केल्यावर गनफायर सेलिब्रेशन करून भारतीयांच्या भावना दुखावल्या. पहलगाम हल्ल्यात निष्पाप भारतीयांना जीव गमवावा लागले आणि त्या जखमेवरची खपली काढण्याचा हा फरहानचा प्रयत्न होता. पण या सामन्यानंतर गिलनं ट्विट केलं. त्यानं आपल्या पोस्टमध्ये म्हटलं की आमचा खेळ खूप काही बोलून जातो, शब्द नाही. त्यासोबतच मग तरुण अभिषेकनंही पाकिस्तानींना ट्रोल करण्याची संधी अजिबात सोडली नाही. त्यांना आपल्या पोस्टमध्ये लिहिलं की तुम्ही फक्त बाता मारता, आम्ही जिंकून दाखवतो. पण एकूणच बघायला गेलं तर पाकिस्तानी खेळाडूंच्या अशा या माकड चाळ्यांना उत्तर देणंही तितकंच गरजेचं होतं म्हणा. परंतु जशास तसं उत्तर देताना भारतीयांनी शाब्दिक माऱ्यापेक्षा आपल्या कामगिरीतूनच बोलती बंद केली आणि त्यात तरण्या अभिषेक शर्मानं यात मोलाची कामगिरी बजावली. मॅच संपल्यानंतर कॅप्टन सूर्यकुमार यादवनेही pakistan संघाची लाज काढली. तो मॅच संपल्यानंतर म्हणाला, तुम्ही आता भारत pakistan यांच्यातील प्रतिस्पर्धेबद्दल विचारणं बंद करायला हवं. माझ्या मते जर दोन संघ पंधरा वीस सामने खेळल्यानंतर त्यांची आकडेवारी सारखी असेल, म्हणजे सात सात, आठ सात, तर ती स्पर्धा असते. पण दहा शून्य, दहा एक, मला हे आकडे बरोबर वाटत नाहीत. आता ही स्पर्धा राहिली नाही. मॅच संपल्यावर अभिषेक शर्माही म्हणाला की शुभमन गिल सोबत मी बारा वर्षांचा असल्यापासून खेळतोय. कोणत्याही दडपणाखालील सामन्यात तुमच्यासोबत बालपणीचा मित्र असेल तर खेळायला मजा येते. नजरेतून आम्ही एकमेकांसोबत संवाद साधतो, त्याचा फायदा आम्हाला मिळतो. पुढे तो म्हणाला, कोणतंही कारण नसताना ते उगाच वाद निर्माण करत होते, मला ते अजिबात आवडलं नाही आणि मग त्यांना बॅटिंगमधूनच औषध देणं हाच एक मार्ग होता. pakistan विरुद्धची अभिषेकची खेळी फक्त मैदानातच नाही तर सोशल मीडियावरही चर्चेत राहिली. युवराजच्या तालमीत घडलेला हा युवा फलंदाज आज भारतीय क्रिकेटचा नवा सुपरस्टार ठरतोय. खरं तर युवराज सिंग हा pakistan विरुद्ध टी ट्वेंटी मध्ये सर्वात जलद अर्धशतक करणारा भारतीय फलंदाज होता. युवराज सिंगनं दोन हजार बारा मध्ये अहमदाबादमध्ये pakistan विरुद्ध एकोणतीस चेंडूत अर्धशतक ठोकून ही कामगिरी केली होती. पण आता युवराजचा शिष्य असणारा अभिषेक शर्माने आशिया कप दोन हजार पंचवीस मध्ये pakistan विरुद्ध चोवीस चेंडूत अर्धशतक ठोकून खुद्द आपल्या गुरुचाच रेकॉर्ड मोडलाय. मंडळी, अभिषेक शर्माचा कोच युवराज सिंग हा आहे आणि बारा वर्षांचा असल्यापासून तो युवराज सिंगला चांगला ओळखतो आणि त्याच्या मार्गदर्शनात सराव देखील करतो. अनेकदा सोशल मीडियावर या दोघांचे नेट्स मधले व्हिडिओज देखील व्हायरल होत असतात. याशिवाय लोक आता सोशल मीडियावर अभिषेकची तुलना रोहित आणि विराट सोबत करताना दिसत आहेत. तोच आक्रमकपणा, तेच अग्रेशन आणि तेच सातत्य. कारण कालच्या मॅचमध्ये अभिषेकनं केवळ धावा केल्या नाहीत तर तो बाउंड्री मारल्यानंतरही पाकिस्तानच्या बॉलर्सकडे इशारे करून त्यांची अवकात दाखवत होता. बाउंड्री मारल्यानंतर तो हाताने जा बॉल घेऊन ये असा इशारा करत होता. म्हणजे अभिषेक शर्माच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झाल्यास त्याचा जन्म चार सप्टेंबर दोन हजारचा. मूळचा तो अमृतसर पंजाबचा. त्याचे वडील राजकुमार शर्मा आणि आई मंजू शर्मा. त्याला कोमल आणि सानिया नावाच्या दोन मोठ्या बहिणी देखील आहेत. दिल्ली पब्लिक स्कूलमधून त्यानं आपलं माध्यमिक आणि प्राथमिक शिक्षण पूर्ण केलंय.
लहानपणापासूनच त्याला क्रिकेटची प्रचंड आवड असल्या कारणानं वडिलांनी त्याला ट्रेनिंग दिलं. अमृतसरमध्ये असतानाच त्यानं लोकल मैदानावर मेहनत केली. तो भारताच्या अंडर नाईन्टीनच्या टीममध्ये खेळला. शिवाय दोन हजार अठराच्या अंडर नाईन्टीनच्या वर्ल्ड कप जिंकण्यात तो एक महत्त्वाचा टीमचा भाग होता. याशिवाय पंजाबसाठी रणजी, विजय हजारे, सय्यद मुश्ताक अली अशा अनेक स्पर्धांमध्ये त्यानं उत्कृष्ट कामगिरी केली आहे. दोन हजार अठरामध्ये त्याची सगळ्यात पहिल्यांदा दिल्ली कॅपिटल्समध्ये निवड झाली होती. त्यानंतर सनरायझर्स हैदराबादनं त्याला घेतलं आणि त्यानंतर त्यानं त्याच्या तोडफोड बॅटिंगच्या जीवावर आपला नाव लौकिक मिळवला. झिम्बाब्वे विरुद्ध त्यानं आपलं पदार्पण केलं असलं तरी इंग्लंड विरुद्ध वानखेडे स्टेडियममध्ये त्यानं केलेली एकशे पस्तीस धावांची धडाकेबाज कामगिरी चांगलीच गाजली होती तेव्हा. एकूणच युवराजच्या मार्गदर्शनात नेट्समध्ये लाखो तास केलेला सराव आज त्याच्या कामी आलेला आहे असं दिसत आहे. ते म्हणतात ना, इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. बाकी Abhishek Sharma ची बॅटिंग तुम्हाला आवडते का? तुमचं त्याच्या या खेळीबद्दल नेमकं काय म्हणणं आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या विशेष भारीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.